AWAZ कसमादेचा.
दिव्यांग बांधव आलेले, उपाशी तपाशी आलेले, पाणी सुद्धा विचारलं नाही कोणी. हा, मिटिंगला आली नाही. बरं, इथं आम्ही पत्र दिलेलं आहे, BDO साहेबांना मिटिंग पत्र दिलेलं आहे. पत्र देऊन आज किती दिवस झाले? 8 दिवस झाले. मग हे येडे आहेत का हे सगळे? आम्ही त्या जो ज्यांनी BDO, ज्यांना असिस्टंट BDO असो BDO, त्यांचा निषेध करतो आम्ही आणि त्यांच्यावर काय कारवाई करायची याच्या पुढचं पाऊल आम्ही ओढू. पाटील साहेब, हो, अतिशय वाईट अवस्था केली 9 वाजेपर्यंत या लोकांची.
नाही, दिलगिरी व्यक्त करतो आम्ही.
दिलगिरी व्यक्त करता काय आहे? अरे पद्धत आहे काही? तुम्ही माणूस की म्हणून जगतच नाही इथं. माज आलेला इथल्या बऱ्याचशा लोकांना. आम्ही जाऊ दे म्हणतो, संबंधमुळे जातो, माज आलेला इथं. किती लोकांचे किती प्रकरणं खंडित आहेत ते आम्हाला सगळं माहिती आहे. कागद घेता ठेवता, कागद घेता ठेवता.
अहो, गेल्या वर्ष दीड वर्षापासून पत्र दिलं, त्याची बैठक
अर्धे तर दारुडे आहेत बाई तिथं, अर्धे दारुडे आहेत इथं, अर्धे अर्धे दारुडे आहेत इथं, कामं करत नाही ते.
ड्युटीवर कोण हजर आहे आता? BDOच नाही येत तर मध्ये बाकीच्यांचा काय संबंध?
भर पावसात बिचारे तिथं लवकर चावी देत नाही.
सर्व दिव्यांग आता पाणी चालू आहे, सर्व चालू आहे,
हो
अहो, काही
तरी पण ते
ना ना,
स्टँडवरती आहे दादू.
बघत नाहीये.
एक तास पण चावी दिली नाही, बाहेर
हा,
काही
पावसात
ते चाव्या देत नाही,
स्टँडवरती
उभे होते.
खोलत नाही.
येऊन राहिले ना, येऊन राहिले ना ते.
11ला टाइम कार्यक्रमाचा आणि ते 11:30ला चावी देत आहे.
मग काही सांगा ना आता मग.
हा कोणता प्रकार आहे? म्हणजे दिव्यांगांसाठी काम करणार आहेत का?
एक तासावर पावसात उभे होते, चावी द्यायला सुद्धा आला नाही कोणी.
त्यावेळी तर दिले पाहिजे.
काय हे काय पद्धत आहे का मग
नाही, मी
हा कोणता प्रकार आहे?
शासकीय कर्मचारी
याला बघितल्यानंतर मी विचारलं, काय रे भाऊ, कुठं फिरवायला म्हटलं.
आता असा पाऊस चालू देवाचा, असा मी देवाने घातलेल्या जे पावसाचा थोता नाही, त्याच्यामध्ये दिव्यांग भुसाडे देत आहे, कोणी खाली टेकत येत आहे, कोणी काडी घेऊन येत आहे, तरी लाजा वाटत नाही.
या घटनेच्या विरोधात चालता तुम्ही.
मग कोणत्या प्रकारे यांना समजवलं पाहिजे? का आम्ही डायरेक्ट कार्यक्रम घेतला आजचा, त्यांनीच वेळ दिला की शुक्रवार घ्या, सावंतांनीच वेळ
त्यांनीच वेळ दिला ना आम्हाला.
विचारून घेतलं होतं आपण.
दिला. मग अशा प्रकारे बघता सावंत हप्त्यावाल्यासाठी लगेच धावून जाणार. हा, तालुक्याला निवेदन द्यायला सांगितलं, एकाही ग्रामसेवकाला सांगितलं नाही.
सकाळपासून आले, पोटात काय आहे का तुमच्या?
हप्त्याचं काम असलं का लगेच सांगतो.
कोणी बी आला असं चाललं असं ना, तुम्ही बी आले तर ग्रामसेवकाला आम्हाला चाललं असं ना. त्यांच्या ज्या समस्या त्या मांडायच्या आहेत ना,
हा,
हो हो,
शासन दरबारी मांडायच्या आहेत ना. ही काय आमची प्रायव्हेट
अहो
त्या दिवशी कार्यक्रम
मिटिंग नव्हती,
आणि
झाला
आमची मिटिंग राहती, आमची राहती मिटिंग. जे दिव्यांग बांधवांची ती आमची राहती व्यक्तिगत.
नाही, त्या दिवशी आपला कार्यक्रम झाला नाही इथं.
हो.
त्या दिवशी पण त्यांना म्हटलं, नाना भाऊंना बी म्हटलं, तुमच्या काय समस्या असेल, काय असेल ना, मला आम्हाला द्या. आम्ही ग्रामसेवक मीटिंग वगैरे आहे, ग्रामसेवक मीटिंगला पण तुम्हाला बोलवतो म्हटलं.
समस्या नाही द्या नका, तुमच्याकडे लिखित पत्र दिलेले आहेत
तुमच्या पण काय असेल तर आपण ग्रामसेवकांना पण सांगू म्हटलं.
बर का. तुमचं काय नाव?
पाटील.
पाटीलजी, तुमच्या BDOंना पत्र दिलेलं आहे निवेदनाचं, त्याच्यावर 0% सुद्धा तुम्ही एकही उत्तर दिलेलं नाही.
हा.
मुद्दा आहे तो मुद्दा.
जे मुद्दे आहेत की दिव्यांगांना 5% निधी दिला पाहिजे, दिव्यांगांना OBC, SC, त्यानंतर ST, NT या सर्व प्रवर्गामध्ये घरकुल दिव्यांगांना प्राधान्य द्या. एकही ग्रामसेवक देत नाही. जो हप्ता देतो नालायक त्याच्या लगेच पाय चाटून सण काम करतो ग्रामसेवक. हा, सरपंच त्याचंच काम करतोय तुमच्या ऐकून.
आमचा शेवटचा चेक सुद्धा अजून आम्ही
हा अपंगाचं भाऊ 1.5 फूट जर अपंगाने बांधकाम जर अतिक्रमणमध्ये असेल तर आसमानी यांच्यावर संकट येतं आणि हप्ता देणाऱ्याने पूर्ण 500 बाय 500 फुटाची जरी इमारत बांधली तर ती लगेच अधिकृत आहे ती बिल्डिंग.
शेवट याचा चेक पडत नाही. नाही, ती घाण सोयीच पडेल आहे तिथं.
का की यांच्या दलालाची ती बिल्डिंग आहे. माझ्या दिव्यांगाची 1.5 फूट जागा सुद्धा यांना लाज वाटत नाही की ती चेक मंजूर करायला पाहिजे घरकुलाचे.
चला बोला, आता तुम्ही बोला.
हा,
घे रे व्हिडिओ घे, चला.
चाल.
आवाज चालूच आहे ना? आवाज घे बघा.
हो.
बोला.
मी हरिहरेश्वर राष्ट्रीय महासंघ सुशिक्षित बेरोजगार दिव्यांग समाजाचं नेतृत्व करताना दिव्यांगांच्या भरपूर समस्या असल्यामुळे आज बागलाण तालुक्याला सावंत BDO प्रभारी त्यांच्याकडे चार्ज देण्यात आलेला आहे. त्यांनी 8 दिवसापूर्वी आम्हाला वेळ दिला होता, 11चा वेळ दिला, तारीख दिली, तरीसुद्धा आमचे दिव्यांग पावसामध्ये भिजत रांगत इथे पोहोचले, परंतु त्यांना सुद्धा बसण्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी ही पंचायत समिती बागलाण यांची होती, परंतु त्यांनी ती व्यवस्था तर सोडाच, पण ते चाबीसुद्धा ते 10:30 वाजेला दिला पाहिजे होती, तर ती चाबी 11:30 वाजेला देण्यात आली.
11:30, 12ला
तर अशा प्रकारे बेजबाबदार पद्धतीने ह्या पूर्ण पावसामध्ये माझे दिव्यांग रांगत आले, कोणी भिजत आले, त्यांना पाणीसुद्धा कोणी विचारलेलं नाही.
भर पावसात होत.
आणि शासनाचा नियम आहे की दिव्यांग जर पंचायत समिती कार्यालयात आला BDOच्या कॅबिनला तर त्यांना पाणी देण्याची व्यवस्था शासनाने करायला सांगितलेली आहे आणि ज्या पंचायत समितीमध्ये केली नाही त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची तरतूद शासनाने केलेली आहे. परंतु तरीसुद्धा इथे कोणत्याही प्रकारे दिव्यांगांना न्याय दिला जात नाही. फक्त हप्तेखोरी दलालांनाच फक्त खुर्ची दिली जाते आणि चहा दिला जातो, अंशार पाहुणचार केला जातो. तर अशा BDOंना पंचायत समिती कार्यालयाचा आम्ही सर्व दिव्यांग एकजुटीने निषेध करतो. दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा.
सकाळी
सकाळी 9 वाजेपासून आमचे दिव्यांग पावसामध्ये येत आहेत, वेगवेगळ्या गावातून येत आहेत, तरी या दिव्यांगांना न्याय मिळत नसेल तर आमच्याबरोबर लांछन भाऊ त्या संदर्भाने 2 शब्द बोलतील.
थांबा आता तुम्ही थोडं. गेल्या 8 दिवसापूर्वी आमच्या दिव्यांग सदस्य अशोक आयरे यांनी निवेदन दिलेलं होतं.
गेला इकडे पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
मग ते BDOला दिलं, ग्रामसेवकला दिलं, तहसीलदार साहेबांना सर्वांना निवेदन दिलेलं होतं. परंतु 8 दिवसापूर्वी निवेदन देऊन सुद्धा आज आम्हाला चावी दिली नाही पंचायत समिती हॉलची. एवढंच नाही, भर त्या चावी न वेळेवर मिळाल्यामुळं आम्हाला सर्व इथले जे दिव्यांग यांना भर पावसात उभं राहावं लागलं आणि म्हणून त्यांची अवहेलना झाली.
हेटाळणी झाली. सकाळी 9 वाजेपासून उपाशी तापाशी इथं आलेले आहेत ते लोक. पाणीसुद्धा कोणी घ्या म्हटलं नाही आणि मिटिंगला तर आले नाही. मग त्यांनी त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या कशा सोडवायच्या? शासन दरबारी ज्या समस्या मांडायच्या होत्या त्या समस्या ऐकून घ्यायला जर BDO नसेल, का असिस्टंट BDO नसेल, मग त्या समस्या सांगायच्या कोणाला? म्हणून आम्ही या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो आणि यांनी जे आज आवाज दिव्यांग बांधवांची जी हेटाळणी केलेली आहे त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.